हर हर महादेव मित्रांनो, तर भारत हा आपला देश एक अशी देशभूमी आहे, अशी देवभूमी आहे जिथे श्रद्धा आणि भक्तीचा इतिहास हजारो वर्ष जुना आणि तितका मोठा देखील आहे. इथला प्रत्येक डोंगर, नदी, जंगल आणि मंदिर हे केवळ एक स्थळ नसून, केवळ एक स्थान नसून त्यामागं दडलेल्या कथा आणि भक्तांचा विश्वास हेच त्याला आणखी पवित्र बनवतात. त्यात आपले बारा ज्योतिर्लिंग यांना एक विशेष महत्त्व आहे. भगवान शंकराचे हे बारा ज्योतिर्लिंग भारतभर विखुरलेले आहेत. पण तुम्हाला कधी प्रश्न पडला का, याच ठिकाणी ते का स्थापन झाले? तर चला मग जाणून घेऊया या दिव्य स्थळांचा भावपूर्ण प्रवास. तर या बारा ज्योतिर्लिंगामध्ये आपलं प्रथम ज्योतिर्लिंग जे सोमनाथ ज्योतिर्लिंग गुजरात राज्यामध्ये येतं मित्रांनो. तर ह्या ज्योतिर्लिंग स्थापनेमागं अशी मान्यता आहे, अशी कहाणी आहे. चंद्रदेवाने आपल्या सत्तावीस नक्षत्र पत्नींपैकी रोहिणी या पत्नीवर सर्वाधिक जास्त प्रेम केल्याने वडील दक्ष प्रजापतींनी त्यांना शाप दिला की ते क्षयग्रस्त होतील, ही संकट पूर्ण पृथ्वीतलावर होते. तर शापमुक्त होण्यासाठी चंद्रदेवाने शंकराची कठोर तपश्चर्या केली. महादेव प्रसन्न झाले आणि इथे प्रकट देखील झाले. म्हणून हे ज्योतिर्लिंग सोमनाथ ज्योतिर्लिंग, याचा अर्थ असा होतो की चंद्राचा स्वामी, म्हणून हे सोमनाथ ज्योतिर्लिंग इथं स्थापन झालं. बारा ज्योतिर्लिंगांमधले दुसऱ्या क्रमांकावर जो ज्योतिर्लिंग येते ते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग, जे आंध्र प्रदेश राज्यात येतं मित्रांनो. ह्या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागं अशी कहाणी आहे. शंकर आणि पार्वती आपल्या रुसलेल्या मुलांना म्हणजेच गणपती आणि कार्तिकेयाला भेटण्यासाठी इथे आले. मुलांवरील प्रेमातून त्यांनी इथेच वास केला, म्हणून हे स्थान मल्लिका उर्फ पार्वती आणि अर्जुन उर्फ शंकर याचं रूप धारण करून शंकर पार्वतींनी इथे वास केला, म्हणून ह्या ज्योतिर्लिंगाचं नाव मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग पडले आणि ते इथे स्थापन झाले. आता तिसरे ज्योतिर्लिंग जे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, जे उज्जैनमध्ये येते, मध्य प्रदेश राज्यामध्ये. ह्या ज्योतिर्लिंग स्थापनेमागे अशी कहाणी आहे की उज्जैन नगरीवरती खूप राक्षसांचा धोका निर्माण झालेला होता. तेव्हा भक्तांच्या हाकेला ओ देत महादेवांनी उग्र रूप धारण केले, ते म्हणजे महाकालेश्वर. आजही या ठिकाणी मृत्यूवर मात करणारी शक्ती आहे असं मानलं जातं. तर हे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग इथे स्थापन झाले. चौथ्या क्रमांकावर जे ज्योतिर्लिंग येते ते ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग, हे देखील मध्य प्रदेश राज्यात आहे. तर प्रभू श्रीरामांचे वंशज राजा मंधाता आणि ऋषी इंद्रद्युम्न यांनी कठोर तप केले. महादेव प्रसन्न झाले आणि ओंकारेश्वर व ममलेश्वर या दोन रूपात दर्शन दिले. नर्मदा नदीच्या बेटाचा आकार आपल्या ओमसारखा आहे मित्रांनो, म्हणून या ज्योतिर्लिंगाचं नाव पडलं ओंकारेश्वर.
पाचव्या क्रमांकावर येते केदारनाथ, जे उत्तराखंड राज्यात आहे मित्रांनो. हे ज्योतिर्लिंग आपणा सर्वांना माहीतच असेल. या ज्योतिर्लिंगाला एक विशेष महत्त्व आहे. महाभारतात युद्धानंतर पांडवांनी आपल्या कर्माची क्षमा मागण्यासाठी भगवान शंकराचा शोध घेतला. महादेव हिमालयात लपले होते, पण अखेर भक्तींनी प्रसन्न होऊन त्यांनी केदारनाथमध्ये दर्शन दिलं. आज हे स्थान हिमालयातील एक अत्यंत पवित्र व उंचावरील ज्योतिर्लिंग आहे आणि इथे दरवर्षी लाखोच्या कोटींच्या संख्येने भक्तगण येत जात असतात. सहाव्या क्रमांकावर आपल्या महाराष्ट्र राज्यातील भीमाशंकर ज्योतिर्लिंग येते मित्रांनो. तर भीम नावाच्या राक्षसाने खूप सारा त्रास देणे सुरू केले होते. त्याचा वध करण्यासाठी भगवान शंकरांनी, महादेवांनी सह्याद्री पर्वतरांगांमध्ये भीषण रूप धारण करून त्याचा नाश केला. त्याच ठिकाणी भीमाशंकर ज्योतिर्लिंग स्थापन झालं. त्यानंतर सातव्या क्रमांकावर काशी विश्वनाथ, जे उत्तर प्रदेश राज्यात येतं, त्याला आपण वाराणसी या नावानेही ओळखतो. तर हे वाराणसी म्हणजेच काशी हे एक मोक्षप्राप्तीचं स्थान मानलं जातं मित्रांनो. भगवान शंकर इथे सदा वास करत असत असं मानलं जातं. म्हणून जो काशीमध्ये मृत्यू पावतो त्याला थेट शिवकृपा लाभते असंही म्हटलं जातं. तर हे काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग इथे स्थापन झालं. आता ह्या बारा ज्योतिर्लिंगापैकी आठव्या क्रमांकावर आपले महाराष्ट्रातील एक विशेष महत्त्व असलेले ज्योतिर्लिंग येते मित्रांनो, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागे अशी कहाणी आहे की गौतम ऋषींनी गोदावरी नदीला पृथ्वीवर आणण्यासाठी शंकराची, महादेवाची आराधना केली. आता महादेवांनी त्र्यंबक रूपात दर्शन दिलं आणि गोदावरीचं उगमस्थान इथेच केलं. हे मंदिर शिव, विष्णू आणि ब्रह्मा या तिन्ही देवाचं प्रतिनिधित्व करतं मित्रांनो. तर ते आपलं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग इथे स्थापन झालं, जे आठव्या क्रमांकावर येतं मित्रांनो. त्यानंतर नवव्या क्रमांकावर येतं ते वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, जे झारखंडमध्ये येते. काही ठिकाणी याचा उल्लेख आपल्या परळी वैजनाथ या ज्योतिर्लिंगाशीही जोडला जातो. तर झारखंडमध्ये देवघर या ठिकाणी रावणाने शंकराला लंकेत नेण्यासाठी कठोर तप केलं. आता शंकर महादेव प्रसन्न झाले, पण अट अशी घातली की शिवलिंग जिथं ठेवशील तिथेच राहील. रावणाच्या हातून ते शिवलिंग देवघरमध्ये पडले आणि तेच ज्योतिर्लिंग स्थापन झालं, ते म्हणजे वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. दहाव्या क्रमांकावर नागेश्वर ज्योतिर्लिंग येतं मित्रांनो, जे देखील गुजरात राज्यामध्ये आहे. तर ह्या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागे अशी कहाणी आहे की दारुक नावाच्या राक्षसाने भक्त सुयज्ञाला बंदी केलेलं होतं.
आता शंकरांनी त्या भक्ताची रक्षा करण्यासाठी स्वतःचं रुद्र रूप धारण केलं आणि त्या राक्षसाचा वध केला, म्हणून या ज्योतिर्लिंगाला नागेश्वर असं नाव पडलं आणि नागेश्वर ज्योतिर्लिंग मग इथे स्थापन झालं. अकराव्या क्रमांकावर येतं रामेश्वरम ज्योतिर्लिंग, जे तमिळनाडूमध्ये येतं मित्रांनो. तर आता प्रभू श्रीराम लंकेवर आक्रमण करण्यापूर्वी भगवान शंकराची पूजा करत होते. भगवान शंकराची पूजा त्यांनी केली, शिवलिंग स्थापन करून विजयासाठी प्रार्थना केली. त्याच ठिकाणी रामेश्वर ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. तर हे एक राम आणि शंकर यांचं संगमस्थान देखील आहे मित्रांनो. तर आपल्या ह्या बारा ज्योतिर्लिंगामध्ये सर्वात शेवटच्या क्रमांकावर म्हणजेच बाराव्या क्रमांकावर आपल्या महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग येते. आता या ज्योतिर्लिंगाच्या स्थापनेमागील कहाणी अशी आहे की घृष्मा नावाच्या भक्तस्त्रीने निस्वार्थ श्रद्धेने आपल्या भोळ्या शंकराची सेवा केली. शंकर तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन तिथेच प्रकट झाले आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग प्रकट झालं. मित्रांनो, ही बारा ठिकाणं केवळ मंदिरं नाहीत, तर ती श्रद्धेचं आणि भक्तीचं साक्षात रूप आहे. आपले भोळे शंकर हे भक्ताच्या प्रेमाने हमेशा ओढले जातात आणि जिथं भक्त खरे असतात तिथेच स्वतः शिव प्रकट देखील होतात. तर अशा ह्या बारा ठिकाणी बारा प्रकारचे ज्योतिर्लिंग स्थापन झाले मित्रांनो. तर सर्वात शेवटी सर्वांना म्हणू इच्छितो हर हर महादेव. कमेंटमध्ये लिहा हर हर महादेव. अशाच भक्तिपूर्ण माहितीसाठी मला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा आणि श्रद्धेचा दीप उजळत ठेवा. धन्यवाद.